Thackeray गट आणि शिंदेचे आमदार विधानसभेमध्ये चांगलेच भडकलेत. वांद्रे घाटकोपर येथील पुनर्वसन प्रकल्पावरून ठाकरे गटाच्या आमदारांनी प्रश्न उपस्थित केला, पण यावरून शिंदे गटाचे मंत्री Shambhuraj Desai यांनी थातुरमातुर उत्तर दिल्यामुळे ठाकरे गटाचे आमदार भडकले आणि याचवरून दोन्ही गटाच्या आमदारांमध्ये चांगलाच वाद निर्माण झाल्याचं चित्र पाहायला मिळालं.
किती दिवस आपण सचिव सचिवांची पत्र खेळत बसणार? मला टाइम बाउंड उत्तर हे हवं होतं. दोन हजार सतरा पासून या विषयाच्या लक्षवेधी लागतायत. आज परत एकदा या सभागृहात हेच उत्तर मिळालं की आम्ही हे पत्र देऊ, आम्ही ही बैठक घेऊ, आम्ही ते करू. मुख्यमंत्री स्वतः तेच आहेत, त्यांना या प्रश्नाची संपूर्णपणे माहिती आहे. माझं एवढाच, मी पोटतिडकीने केवळ त्याच्या पुनर्विकासासंदर्भात विचारतोय.
प्रश्न घ्या.
माझा पॉइंटेड प्रश्न हा आहे, काही टाइम बाउंड आम्हाला उत्तर मिळू शकेल का?
नाही, खाली बसा, खाली बसा.
एकोणीस ते बावीस काय झालं सांगा ना.
अरे उत्तर देता ना, माझ्याकडे पाहून बघा मंत्री महोदय, माझ्याकडे पाहून.
अरे एकोणीस ते बावीस काय झालं?
हा,
एकही पत्र दिलं नाही, एकदाही पाठपुरावा केला नाही. कोणाचं सरकार होतं एकोणीस ते बावीस? उलट बावीस तारखेला माननीय एकनाथ, बावीस ला माननीय एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर चार वेळा आम्ही पत्र दिली, मुख्यमंत्र्यांनी एक वेळा पत्र दिलं.
उत्तर घ्या, उत्तर देत पण खाली बसा ना. नाही, उत्तर उत्तर नंतर देतो, नंतर आपण उत्तर घेऊ द्या.
तुम्ही काय केलं? <coughs> तुम्ही काय केलं?
खाली बसा, खाली बसा.
अरे तुम्ही काय केलं सांगा ना. अरे आमची लाज काढू नका, तुम्ही काय केलं ते सांगा.
मंत्री महोदय उत्तर द्या फक्त आपण.
अरे तुम्ही काय केलं ते सांगा, आमची काय लाज काढता?
मंत्री महोदय, काय झालंय, काय झालं सभागृहामध्ये?
उत्तर देत असताना तुमची काही शंका असेल तर मला विचारा, मी प्रश्नाला उत्तर द्यायला तयार आहे. चर्चा चालू आहे. तुम्ही ब्रीफिंग अमुक घेऊन आले, एका जन्मतात जन्माला प- हुशार होऊन आले का हे? अध्यक्ष महोदय, हा लाज काढायचा अधिकार आहे का?
ठीक आहे, आता मी काय म्हणतो, फार काय फार काय
लाज सरकारला लाज आहे का? हे बोलणार का? हे बोलणार?
मंत्री महोदय, मंत्री महोदय, आता आपण पुढे जाऊया, पुढे जाऊया, पुढे जाऊया, पुढे जाऊया, पुढे जाऊया.
मंत्र्याला बोलणार? लाज आहे का? तुमच्यापेक्षा जास्त बोलता येतं आम्हाला, जास्त बोलायचं नाही.
चला मंत्री महोदय, आपण उत्तर द्या. मंत्री महोदय.